संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ परिसरात बिबट्याचा संचार नित्याचीच बाब असताना दोन सुरक्षा रक्षकांना एक पट्टेदार वाघ दिसून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. सावधगिरीच्या अनुषंगाने विद्यापीठात सायंकाळी 6 ते सकाळी 7 वाजतापर्यंत नो एंट्रीच्या सूचना जारी केल्या आहेत. या दरम्यान कुणीही विद्यापीठ परिसरात जाऊ नये अशा सूचनाही देण्यात आल्या आहेत. तर विद्यापीठात जनजागृतीसाठी जागोजागी फ्लेक्स लावण्यात येणार आहेत. वन विभागाने संपूर्ण परिसर पिंजून काढला हे विशेष. विद्यापीठात मराठी विभागालगत आंबेडकर थॉट्सचा वर्ग सुरू असताना परिसरात रात्री वाघ दिसल्याने विद्यार्थी, पालक आणि प्राध्यापकांमध्ये खळबळ उडाली आहे.
विद्यापीठ परिसरामध्ये वाघ दिसल्याची घटना सर्वत्र पसरली आहे. विद्यापीठाचा 450 एकराचा जो परिसर आहे हा विविध वृक्षवल्लींनी नटलेला असा आहे. विविध प्राणीसुद्धा या परिसरामध्ये राहतात. बिबट बऱ्याच कालावधीपासून या ठिकाणी आहे, परंतु परवाच्या रात्रीला साधारणतः 8 ते 9च्या दरम्यान पट्टेदार वाघ दिसल्याचे त्या ठिकाणी 2 सेक्युरिटी कर्मचारी होते, त्यांना तो दिसल्याचे त्यांनी सांगितलं, पण त्याची पुष्टी केली असता त्यांनी वाघच असल्याचे सांगितले. परंतु दुसऱ्या दिवशी वन विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी आले आणि त्यांनी पाहणी केली, ठसाची पण पाहणी केली, परंतु अंतिम पुष्टी होऊ शकलेली नाही. तरी या परिसरामध्ये सकाळ आणि संध्याकाळी जे नागरिक फिरतात त्यांनी दक्षता घ्यावयाची आहे, कारण की केव्हाही कुठलाही घटना घडू शकते. तशा प्रकारचे बोर्ड्स विद्यापीठ प्रशासनाने परिसरामध्ये ठिकठिकाणी लावलेले आहेत. तरी विद्यापीठाच्या वतीने आम्ही आवाहन करतो की आपण कुठल्याही नागरिकांनी फिरताना दक्षता घ्यावी. तसेच या परिसरामध्ये विद्यार्थी राहतात, त्यांनीसुद्धा रात्रीच्या वेळेला दक्षता घ्यावयाची आहे. धन्यवाद.